हॅलो, हाय. आत्ता वाजले आहे सकाळचे 10 वाजून 42 मिनटं झाले आहे आणि इकडं सॉन्ग लावले तितली उडी. तर सौंदर्य आणि Sajiri बघा मस्त एन्जॉय करत आहे सॉन्ग. पिल्लू, इकडं बघ गं. मस्त सॉन्ग एन्जॉय करत आहे तिकडे आणि मस्त असा पाऊस पण चालू आहे इकडे. मस्त पावसाचं असं ढगाळ वातावरण आहे. आणि बघा, तर इकडचं सकाळचं व्ह्यू छान आहे. आमच्या दारामध्ये बाग आहे. आता इकडे मस्त ह्यांचा डान्स चालू आहे आणि मी असे पोएम वगैरे ह्यांना लावून देते, त्या मस्त एन्जॉय करतात.
बदमाश मेरा घर है पास.
त्यांचा मस्त डान्स चालू आहे.
तितली उड़ी उड़ न सकी, तितली उड़ी उड़ न सकी, प्लेन में चढ़ी सीट न मिली, सीट न मिली तो रोने लगी, सीट न मिली तो रोने लगी. खरगोश ने बोला आजा मेरे पास, खरगोश ने बोला आजा मेरे.
तर मी खाली बसून बी धरतो. देख देख देखा मेरे आवाज देखा.
आणि आम्ही इथून मग घरचं काम आवरलं सर्व आणि आम्ही आईकडं जाण्यासाठी निघलो. माझी आई इथून घरापासून जवळच आहे, एक 10-20 मिनिट लागतात जाण्यासाठी. आणि मुलींना मी ज्यूस सेंटरमध्ये घेऊन गेले होते. इथे ह्यांची ही मस्ती चालू होती दोघींची, मस्त मजा करत होत्या दोघीजणी. त्यांची दोघींमध्ये काहीतरी संवाद चालू होता. आणि मग
अरे तू रे मामा.
ज्यूस पिऊन ज्यूस सेंटरहून लगेच निघालो.
पळू नकोस.
मुलींची मस्ती आणि एक्साइटमेंट चालू होती जाण्याची की घरी कधी जातो.
पळू नकोस, गाड्या यायल्या. इकडून चल.
माझी बहीण ती आली होती, तिचे पण मुलं आले होते.
सौंदर्या, थांब.
मस्त त्यांच्यासोबत खेळण्यासाठी ह्या दोघींची एक्सायटेड. सौंदर्या एकदम पुढे पुढे धावत होती. तिला खूप म्हणजे खूप एक्सायटेड होती जास्त, ती कधी पोचते आणि कधी भेट होते आमची. आणि Sajiri पण तिच्या मागे मागे धावतच होती.
आणि मग अशी काही त्यांची एक्साइटमेंट चालू होती आईकडे जाण्याची आणि त्यांच्या बहीण भावांना भेटण्याची.
हात पकड माझा, हात पकड.
बरेच दिवसापासून ते भेटले नव्हते. ते सुट्टीमध्ये आले होते. आता 16 तारखेला शाळा सुरू होणार आहेत म्हटल्यावर 2-3 दिवस राहून ते जाणार होते.
तर हात सोडू नको आता.
मग ह्यांना पण बोलवलं होतं तिकडं या म्हणून भेटण्यासाठी.
दोघे जणी हात पकडून चला.
आम्ही गावी गेलो होतो तर तिकडून आल्याच्या नंतर मग आमची भेटच झाली नाही.
इकडून ये साईड. एवढ्या घाण.
मग आम्ही आज निघालो.
आता आम्ही जात आहोत आमच्या आईच्या घरी.
मग ह्यांची एक्साइटमेंट धावतच गल्लीमध्ये पोचलो आम्ही.
हे आहे आमच्या आईच्या
ह्या धावतच अशा निघाल्या पुढे. बघू शकता तुम्ही, खूप एक्साइटमेंट. तिकडून छतावरून ताई बघतच होती. हे काय प्रिन्स आला. बहिणीची मुलगी आणि मुलगा एकदम खुश होते ह्यांना बघून. आम्ही घरी आलो फायनली मग आईकडे. आणि मग ताईवरून बघत होती आल्याच्या नंतर. ताई पण खूप खुश होती लेकरांना बघून. हा तर अतिच खुश झाला होता. मग मी वर गेले भेटायला त्यांना. मग नंतर हा खूप एक्सायटेड होता, काय बोलतो काय.
मला बोलली नाहीस तू. हसून दाखव की एक वेळेस छान. चल, लय भारी हसली, लयच खुश झाली आनंद.
मग मी येतानाच वडापाव घेतले होते लेकरांसाठी. मस्त ह्यांची वडापावची पार्टी सुरू झाली होती या ठिकाणी. मस्त प्रिन्सने प्लेट आणला आणि त्यामध्ये सगळे वडापाव काढले आणि सर्वांना दिला आणि म्हणाला की मी 2 खाणार आहे, सर्वांनी एक खा किंवा न खा. मग मस्त अशी त्यांची पार्टी सुरू झाली. मस्त तो त्याची वडापाव घेऊन साईडला झाला आणि मग हसत होता. आणि ह्यांचं इकडे बच्चा पार्टीचं चालूच होतं. आणि इथं काही ह्यांनी एन्जॉय केला, डान्स वगैरे केला. मस्त नटीनं मारली होती.
इथं बसताय अहो, तिकडे सरका पलीकडे.
Okay, 1, 2, 3, start. The already start. Killing the eyes, the OG gangster. I love to the fashion, to viral sensation, representing nation. 15,000. किती साधी सिंपल तरी दिसते स्टायलिश, तुझ्या समोर फीकी बेबी बिल्ली आयरिश. तुझे डायमंड डायमंड, तुझ्यासाठी काय पण, तुझे नखरे हाय पण I like it, like it. तुझं nose pin, earring, eyelashes, bling bling, highlighter, blush आणि लिपस्टिक पिंक पिंक. ऐ माझी गर्ल, ऐ जाने जिगर, ऐ चमक छल्लो मी तुझा किंग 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 किंग. जादू मंतर हा मंतर
तुझं स्वॅग असं करता स्वॅग.
तुझी कंबर एक नंबर, शंभर शंभर पैकी एक नंबर, तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे, ते घे, ते घे.
बहिणीची मुलगी आणि सौंदर्या, डिंपल अशा ह्या खूप छान डान्स करत होत्या. खूप मस्त एन्जॉय केला ह्यांनी. मग त्यावर पिल्लू म्हणाली की मी इथंच राहते. मोठी मुलगी सौंदर्या, ती मग तिथंच राहिली. मग मी Sajiriला घेऊन निघाले. ह्यांनी आले होते घ्यायला. मग आम्ही निघालो. पुढचा शूट माझ्याने घेणं झालं नाही. सो मग आम्ही इथून निघालो. मग आम्ही शूटच घेतला नाही, लक्षच आलं नाही. खूप उशीर झाला होता. रात्रीचे साधारण 10, 10:30 झाले होते. उशीर झाला, त्यामुळे शूट घेतला नाही. ह्यांचे अशीच मस्ती चालू होती. आमचे ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज आमच्या चॅनलला. आमचं नवीनच चॅनल आहे. आणि सो बाय, गुड नाईट.